श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये पितृ सॉरी पितृपक्ष याबद्दल माहिती बघितली आणि पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा कशी करायची, त्याचे काय काय उपाय करायचे या सर्व गोष्टींची आपण माहिती बघितली. तर असाच एक आजचा व्हिडिओ आहे की लवकरच म्हणजे येत्या दोन तीन दिवसामध्ये सर्व पितृ अमावस्या येणार आहे आणि त्यानंतर लगेचच आपला नवरात्र उत्सव जो आहे तो सुरू होणार आहे. मग नवरात्र नवरात्र उत्सवामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. तर पितृपक्ष जाताना म्हणजे पितृपक्षाच्या शेवटी शेवटी आपल्याला काही उपाय करायचे आहे, जेणे आपल्याला पितरांचे जे दोष लागलेले आहेत, ज्यांना पंधरा दिवस काही अडचणींमुळे सेवा करणं शक्य झालं नाही, त्यांनाही या उपायाने आपल्यावरचे दोष नाहीसे करण्याची संधी मिळत आहे. तर काय करायचं आहे, मी पितृतर्पण आपल्याला सांगितलं होतं की कसं करायचं. मागच्या व्हिडिओमध्ये पितृतर्पण सांगितलं तरी पण थोडीशी माहिती आत्ताही सांगते की एका तांब्याच्या भांड्यामध्ये म्हणजे तांब्याच्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे, हळदी सॉरी अक्षदा टाकायच्या आणि एक फूल टाकायचं आणि दक्षिणेला तोंड करून त्या हाताने म्हणजे या हातामध्ये दर्भाची काडी घालायची. ज्यांच्याकडे दर्भ नसेल त्यांनी दुर्वा दुर्वांची एक काडी घातली तरीही चालेल. आणि दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला हे तर्पण करायचं आहे. आता तर्पण करताना ते जे पाणी खाली पडेल ते त्या पाण्यासाठी एक भांडं ठेवायचं आहे, म्हणजे ते पाणी जमिनीवर जाता कामा नये अशा पद्धतीने ते तर्पण आपल्याला करायचं आहे. आणि ते नंतर ते पाणी एका दुसऱ्या झाडाला म्हणजे तुळस सोडून दुसऱ्या झाडाच्या कुंडीमध्ये ते आपल्याला विसर्जित करायचं आहे. त्यानंतर पितृ अमावस्येच्या दिवशी दुपारी बारा वाजता आपल्याला एक उपाय करायचा आहे. बरोबर बाराला आपल्याला पितृ अष्टक म्हणायचं आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये पितृ अष्टक कसं म्हणायचं सॉरी कसं वाचायचं किंवा ते आपल्या नित्यसेवेमध्ये आहे. ज्यांना जमत नसेल त्यांनी मोबाईलवर लावून म्हटलं तरीही चालेल. त्या पद्धतीने आपण बारा वाजता पितृ अष्टक हे म्हणा. त्याचनंतर त्यानंतर एक उपाय आहे की आपल्याला पितृ अमावस्येच्या दोन दिवस अगोदर करायचा आहे, म्हणजे आजपासून जरी केला तरीही चालेल. की नऊ प्रकारचे धान्य आपल्याला आणायचे आहे, म्हणजे मटकी, मूग, चवळी, हरभरा यांच्यात डाळी नाही तर अख्खे जे धान्य आहेत ते आपल्याला पन्नास पन्नास ग्रॅम जरी आणले तरीही चालेल, शंभर ग्रॅम आणले तरीही चालेल, पण नऊ प्रकारचे धान्य आपल्याला आणायचे आहे.
ते धान्य आणल्यानंतर स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहे. धुवून घेतल्यानंतर ते सकाळी भिजत टाकून त्याला संध्याकाळी पाण्यातून बाहेर काढायचं आहे आणि एका स्वच्छ कपड्यामध्ये ते बांधून ठेवायचे आहे. आता हे बांधलेले आपल्याला तीन तारखेला म्हणजे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्याला मोड आलेले असतील, मग ते ती जी पोटली आपण बांधलेली आहे ती सोडायची नाही किंवा बघायची नाही, ती तशी याला तशी पूर्ण पाणी त्यातील गेल्यानंतर देवघरामध्ये आपल्याला ठेवायचे आहे. ज्यांचं देवघर छोटं आहे त्यांनी देवघराच्या बाहेर एका प्लेटमध्ये जरी ठेवलं तरीही चालेल. आणि प्लेट देवघरासमोर ठेवल्यानंतर त्या त्याची जी गाठ आहे त्या गाठीला हात लावायचा किंवा त्या जी पोटली आहे त्या पोटलीला हात लावायचा आणि आपल्याला ओम एक मंत्र म्हणायचा आहे. ओम सर्व दोषन सर्व दोष नाशनम कुरु कुरु स्वाहा, ओम सर्व दोष नाशनम कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता मंत्राचा जप करण्यासाठी आपल्याला माळ वापरायची नाही, यासाठी आपण काहीही घेऊ शकता, शेंगदाणे, गहू किंवा कोणतेही उपाय करून त्याचा एकशे आठ जप करायचा आहे, परंतु माळेवर हा जप करायचा नाही. आणि आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून जे जे दोष घडले आहे किंवा जाणून अजाणतेपणे जरी घडले असतील तर त्या दोषाचं निरसन होऊ द्या. आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि समाधान नांदू द्या. आणि नंतर हे धान्य जे आहे ते आपल्याला दुपारी दोन वाजेच्या अगोदर म्हणजे पितृ अमावस्येच्या दिवशी दोन वाजेच्या अगोदर हे धान्य जे आहे ते गाईला खाऊ घालायचे आहे. आता गाय ते धान्य गाय खात असताना आपण तिथेच उभा राहायचं आहे आणि तो जो मंत्र ओम सर्व दोष नाशनम कुरु कुरु स्वाहा हा मंत्र जपत जपत आपल्याला ती गाय खाईपर्यंत तिथे उभा राहायचं आहे. याने काय होईल तर तुमच्यावर कुणाचे तळतळाट, आजार किंवा पितृदोष असेल तर ते सर्व काय जे आहे तर ते निघून जाणार आहेत. आणि हा खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला जर अनुभव आला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यानंतर त्या दिवशी पितृ अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला तूप लावून पोळी खाऊ घालायची आहे. त्याचप्रमाणे आपण काय म्हणतो की आमच्या घराला कुणाची नजर लागली, आमच्या मुलांना कुणाची नजर लागली किंवा आपला व्यवसाय असेल तर जो व्यवसाय करता आहे त्याला कुणाची नजर लागली, तर ती नजर दोष काढण्यासाठी या पितृ अमावस्येला किंवा तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा उपाय करू शकता. एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यावर त्रिशूळ आणि ओम लिहायचा आहे. आता त्रिशूळ आणि ओम लिहिल्यानंतर काय करायचं, तो नारळ जी व्यक्ती आहे आपल्या घरातील सगळ्या व्यक्तींच्या वरून जरी उतरून टाकलं तरीही हरकत नाही, पण आपल्याला अँटी क्लॉकवाईज, आता आपण नजर काढताना सरळ म्हणजे क्लॉकवाईज काढतो, परंतु हे जे आहे ते आपल्याला उलटी दिशेने सात वेळा उतरून जिथे कोणीही नाही म्हणजे सुनसान जागेवर हा नारळ आपल्याला घेऊन जायचा आहे आणि टाकून द्यायचा आहे. याने काय होईल तर आपल्या वर जर कुणाची वाईट नजर असेल, नजर बाधा असेल, नजर दोष असेल तर सर्व निघून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. पितृ अमावस्येला हे सर्व उपाय करा आणि एका वर्षासाठी आपल्या पितरांना संतुष्ट करा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.